अध्यक्ष महोदय, आपल्या राज्यामध्ये जानेवारीपासून साधारणतः आढळलेल्या या GBS या रुग्ण प्रकाराच्या विषयी अत्यंत गंभीर अशा प्रश्नाविषयीची ही एक लक्षवेधी आहे. राज्य सरकारने सकारात्मक उत्तर दिलंय. राज्य सरकारने या संदर्भात या रोगाचा प्रचार प्रसार थांबवण्याकरता आणि रुग्णांवर उपचार होण्याकरता, त्यांचे जीव वाचवण्याकरता काय काय केलंय याचं फार विस्तृत उत्तर या ठिकाणी राज्य सरकारने दिलंय. खरं तर पहिला रुग्ण 9/1 म्हणजे 9 जानेवारीला पुणे जिल्ह्यामध्ये आढळला आणि शासनाने 23 जानेवारीला म्हणजे 15 दिवसानंतर त्या ठिकाणी गाईडलाईन्स या ठिकाणी पुणे जिल्हाधिकाऱ्यांना पाठवल्या आणि मग त्याच्यानंतरच्या पुढच्या आठवड्यामध्ये राज्यभर सगळ्या ठिकाणी दिल्या. माझे 2-3 स्पेसिफिक या संदर्भातले प्रश्न आहेत की GBSचे रुग्ण हे प्रथमच सापडले अशातला भाग नाही. यापूर्वी GBSचे रुग्ण जगभरामध्ये काही ठिकाणी आपल्याही राज्यामध्ये हे सापडत असतात, पण आत्ता चिंतेची बाब अशी होती की विशिष्ट कालावधीमध्ये मोठ्या संख्येने रुग्ण अचानक डिटेक्ट व्हायला लागले, त्यातले दुर्दैवाने काही मृत्युमुखी पडले आणि त्यामुळे अचानक विशिष्ट कालावधीमध्ये या रुग्णांची संख्या का वाढली तो पॅटर्न तपासण्याकरता राज्य सरकारने काही समिती स्थापन केली आहे का आणि केली असल्यास त्याचा रिपोर्ट राज्य सरकारकडे कधी येणार आहे? दुसरा प्रश्न, राज्य सरकारने महात्मा फुले जनआरोग्य योजनेच्या अंतर्गत या रुग्णावरचा जो खर्च आहे तो खर्च त्या ठिकाणी देण्यात येईल अशा प्रकारची घोषणा राज्य सरकारने केली आहे. या जो काही खर्च होईल त्याला कुठलीही लिमिट असणार नाही अशा पद्धतीचा निर्णय घेतलाय का? आणि महात्मा फुले जनआरोग्य योजनेच्या बाहेरची रुग्णालय असतील आणि त्या ठिकाणी एखादा रुग्ण ऍडमिट झाला असेल तर तोही खर्च राज्य सरकार या योजनेच्या अंतर्गत या विशिष्ट रुग्णांकरता देणार आहे का? असे माझे दोन प्रश्न आहेत.